नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण एकदम मस्तवाली अशी एक रेसिपी बघणार आहोत जी चपाती, भाकरी, वरण भात कशाबरोबर देखील खाऊ शकतो आणि त्याचं नाव आहे तळलेली भरली मिरची. म्हणजे या ज्या मिरच्या आहेत या आपण भरून फ्राय करणार आहोत. रेसिपी एकदम मस्त आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लागूया कामाला. तर साहित्य काय काय लागणार ते तुम्हाला सांगते. तर मिरच्या भरायच्या आहेत त्यामुळे आपल्याला मिरच्या लागणार आहेत. तर यावाल्या मी मोठ्यावाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इकडून ह्याला असं कट करून घेतलेलं आहे. आतल्या बिया तशाच ठेवायच्या आहेत. तर आता आपल्याला जो मसाला ड्राय रोस्ट करायचा आहे तर तो मी काय काय लागणार ते सांगते आहे. तर इकडे अर्धा टीस्पून भरून मी राई घेतलेली आहे, अर्धा टीस्पून भरून मी इकडे घेतलेला आहे मेथी, 1 टीस्पून भरून धणे आहेत, 2 टीस्पून भरून इकडे जिरं घेतलेलं आहे, 3 टीस्पून भरून इकडे मी घेतलेली आहे बडीशेप, 2 कश्मीरी मिरची आहेत, थोडंसं इकडे मी ब्लॅक पेपर म्हणजे मिरी घेतलेली आहे. तसंच हा ड्राय रोस्ट आपण केल्यानंतर जेव्हा आपण मिक्सरला वाटणार तेव्हा वाटताना आपल्याला ॲड करायचं आहे आमचूर पावडर, मीठ आणि हिंग. तर आमचूर पावडर मी 2 टीस्पून भरून घेतलेला आहे, मीठ आपल्या चवीप्रमाणे घेतलेलं आहे आणि हिंग देखील थोडंसंच घेतलेलं आहे. तसंच हा मसाला वाटल्यानंतर भरायच्या अगोदर आपल्याला त्याच्यात सरसो का तेल म्हणजे राईचं तेल टाकायचं आहे आणि मग ह्याच्यात आपल्याला मिरचीमध्ये स्टफ करायचं आहे. तर हे साहित्य लागणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे जे सगळे इन्ग्रेडियंट आहेत या ब्लॅक प्लेटमधले तर हे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. गॅसवर फ्राय पॅन हा ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला ॲड करायचे आहेत आणि ह्याला मंद आचेवर आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, लिटरली 1 ते 1.5 मिनिटातच आपला छान असा ड्राय रोस्ट करून हे झालेला आहे आणि आवाज देखील तुम्हाला येत असेल. हे बघा, म्हणजे आपला मसाला हा भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ह्याला प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला थंड व्हायची वाट बघायची आहे. हे आपलं थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात मीठ, आमचूर पावडर, हिंग हे टाकून आपल्याला ह्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. चला तर आपलं हे बघा वाटून झालेलं आहे, जाडसर अशी पूड केलेली आहे ह्याची. आता आपल्याला काय करायचं आहे, हे राईचं जे तेल आहे हे आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे.
आणि ह्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं तेल घातल्यानंतर हे असं झालेलं आहे मिश्रण. तर आपल्याला आता हे मिरचीमध्ये भरायचं आहे. जर तुम्हाला सरसो का तेल म्हणजे राईचं तेल आवडत नसेल तर तुम्ही रेग्युलर घरात जे तेल वापरता ते देखील इकडे तुम्ही वापरू शकता. हे बघा, हे बघा, परत एकदा मी दाखवते. ह्याच्यात असं भरायचं आहे, दाबून आतपर्यंत गेलं पाहिजे आणि भरल्यानंतर थोडंसं इकडून असं दाबायचं. हे बघा, अशाच मी सगळ्या बाकीच्या भरून घेते. गॅसवर फ्राय पॅन हा ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे आणि मी तेल देखील टाकून घेतलेलं आहे. तेल हे राईचं तेल नसून आपण रेग्युलर वापरतो सनफ्लॉवर ऑइल, तर ते आहे. तर आणि मिरच्या देखील आपल्या भरून झालेल्या आहेत. हे बघा, आता आपण काय करूया, एक एक असं फ्राय करायला ठेवूया. आता ह्याला आपल्याला मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तर हा एवढा मसाला आपला उरलेला आहे. तर ह्याच्यात आपण काय करू शकतो, भरलेली बटाटी करू शकतो, भरलेली वांगी करू शकतो. सेम रेसिपी फॉलो करा, फक्त मिश्रण हे आतमध्ये स्टफ करा, बटाटा वांग्याच्या आतमध्ये वगैरे मस्तच लागते. भेंडी देखील तुम्ही करू शकता. चला तर तुम्ही बघतच असाल आपल्या इकडे मिरच्या फ्राय करून झालेल्या आहेत. मंद आचेवर करायच्या आहेत. हे बघा, सॉफ्ट देखील झालेले आहेत. आता मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. चला तर मग इकडे आपल्या तिखट चमचमीत अशा भरलेल्या मिरच्या या तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.